महिलांसाठी उपयुक्त अशा किचन टिप्स. नंबर 1, रोज एक रसगुल्ला खाल्ल्याने डोळे जळजळण्याची आणि पिवळी पडण्याची समस्या होत नाही. नंबर 2, केसांची लांबी वाढवण्यासाठी खोबरेल तेलात आवळा पावडर मिसळून केसांच्या मुळांना मसाज केल्याने केसांची लांबी दुप्पट वेगाने वाढते. नंबर 3, तव्यावर थोडेसे जिरे भाजून घ्या. नंतर ते बारीक करून त्यात मध मिसळून खा. पोटदुखी नाहीशी होईल. नंबर 5, दिवसातून 3 वेळा गरम पाणी पिण्याची सवय लावल्यास शरीराला आजारांपासून सहज वाचवता येते. खूप गरम पाणी वापरू नका. नंबर 6, रात्री झोपताना चेहऱ्याचा मेकअप काढून झोपा, त्यामुळे तुमचा चेहरा खराब होणार नाही. नंबर 7, सकाळी 2 ग्लास शिळ्या तोंडाने पाणी प्यायल्याने शरीरातील घाण साफ होते. यासोबतच चेहऱ्यावर चांगली चमकही येते. नंबर 8, कोरफडीचा रस प्यायल्याने शरीरातील अशक्तपणा दूर होतो आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. नंबर 9, ज्यांना किडनी स्टोनची समस्या आहे त्यांनी नारळ पाणी प्यावे. असे केल्याने युरिन इन्फेक्शन दूर होते आणि स्टोनमुळे होणारा त्रास कमी होतो. नंबर 10, तळलेले काही खाल्ल्यानंतर पोट जड वाटत असेल तर कोमट पाण्यात लिंबू आणि काळे मीठ टाकून प्यावे. तुम्हाला ते खूप फायदा होईल. नंबर 11, पाण्याने चेहरा हलका भिजवा आणि तुरटीने हलके मसाज करा. यामुळे पिंपल्स दूर होतील. नंबर 12, गुलमोहरच्या फुलाचा वास घेतल्याने फुफ्फुसांना ताजेपणा येतो. नंबर 13, तुमच्या तोंडात फोड असल्यास बकरीच्या कच्च्या दुधाने 3 वेळा गुळण्या करा. नंबर 14, सांधेदुखीचा त्रास असल्यास आल्याचा रस लावल्याने सांधेदुखीपासून आराम मिळतो. नंबर 15, पोटात दुखत असेल तर दूध किंवा दुधाचे पदार्थ सेवन करू नये. नंबर 16, नाश्ता केल्यानंतर पाणी प्यायल्याने लठ्ठपणा वाढतो. नंबर 17, सकाळी दही खाल्ल्याने स्मरणशक्ती तीक्ष्ण होते. नंबर 18, सकाळी दही खाल्ल्याने स्मरणशक्ती तीक्ष्ण होते. नंबर 19, उभे राहून पाणी पिणाऱ्याचे केस लवकर पांढरे होतात. नंबर 20, तांदळाच्या पाण्याने चेहरा धुतल्याने चेहरा स्वच्छ होतो. नंबर 21, थंड पाणी प्यायल्याने दात लवकर खराब होतात. नंबर 22, रोज थोडे मध मिसळून दूध प्यायल्याने दृष्टी सुधारते. मंडळी, व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. धन्यवाद.